नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हे एकटे पडलेत का असा प्रश्न नक्कीच आता आपल्याला पडू शकतो. याचं कारण म्हणजे 3 दिवसापूर्वी मंत्रालयामध्ये जे नाराजी नाट्य झालं त्यानंतर एकनाथ शिंदे हे तातडीनं दिल्लीकडे रवाना झाले. त्यांनी संध्याकाळच्या वेळेला गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. ही भेट तब्बल 20 मिनिटं चाललेली होती आणि या भेटीमध्ये एकनाथ शिंदेंनी जे काही आपल्या मनातली जी सगळी खदखद आहे ती सगळी अमित शहांच्या समोर सांगितली. जी काही तक्रारी आहेत, ज्या काही तक्रारी आहेत त्या सगळ्या सांगितल्या आणि यावर अमित शहा केवळ 2 वाक्य बोलले आणि त्याच्यानंतर ही बैठक संपली आहे. ही सगळी माहिती आपल्याला आपल्या अगदी विश्वसनीय सूत्रांकडूनच मिळालेली आहे. नेमका अमित शहा काय म्हणालेत त्यांना आणि खरंच एकनाथ शिंदे हे एकटे पडलेत का? जर एकनाथ शिंदे हे आता एकटे पडत चाललेले असतील किंवा एकटे पडले असतील तर यामध्ये चूक नेमकी कोणाची आहे? एकनाथ शिंदे नेमके कुठे चुकतायत किंवा एकनाथ शिंदेच्या पुढचे म्हणजे जर का एकनाथ शिंदेंनी काही वेगळा विचार करण्याचा निर्णय घेतलाच तर एकनाथ शिंदेच्या समोर राजकीय पर्याय पुढचे काय असू शकतात यावर आपण सगळी एक चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ मी त्यासाठीच बनवतोय. जर तुम्हाला तो आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा. तर मंडळी, मी तुम्हाला जसं म्हटलं तसं परवाच्या नाराजी नाट्यानंतर एकनाथ शिंदे तातडीनं दिल्लीकडे गेले आणि अमित शहांची भेट झाली. त्या भेटीमध्ये एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंपासून ते रवींद्र चव्हाण एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीसांची सुद्धा तक्रार केलेली आहे. या तक्रारीमध्ये त्यांनी काय काय होतंय, आपल्याला कशा पद्धतीने आपली कोंडी केली जातीये, कशा पद्धतीने शिवसेनेतनं भाजपमध्ये माणसं फोडली जात आहेत, ही सगळी तक्रार त्यांनी केलेली आहे. आता या तक्रारीनंतर खरं तर असं वाटलं होतं की अमित शहा हे नेहमीप्रमाणे जसं एकनाथ शिंदे कायम नाराज झाले की अमित शहांकडे जातात, मग अमित शहा त्यांना एक चांगलं काहीतरी आश्वासन देतात आणि मग पुन्हा एक नवीन ऊर्जा घेऊन ते महाराष्ट्रामध्ये काम सुरू करतात. पण या वेळेला तसं काहीसं झालेलं नाही आहे. अमित शहा फक्त 2च वाक्य बोललेत. त्यातलं पहिलं वाक्य फार महत्त्वाचं आहे, ते म्हणजे की तुमच्या पक्षातनं माणसं जर का भाजपमध्ये जात असतील तर ती सांभाळण्याचं काम हे तुमच्या पक्षाचं आहे, हे तुमचं आहे, तुम्ही ती सांभाळली पाहिजे. म्हणजे एका अर्थाने जी रवींद्र चव्हाणांच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदेंनी तक्रार केली त्याची पाठराखण, रवींद्र चव्हाणांची पाठराखण ही अमित शहांनी केलेली आहे, असाच याचा अर्थ निघू शकतो.
दुसरी गोष्ट, अमित शहा असं म्हणालेले आहेत की सातत्याने अशा पद्धतीने तक्रारी मांडण्यापेक्षा, आणि काय होतंय की महायुतीमधनं एक संदेश वेगळा जातोय लोकांमध्ये की यांच्यामध्ये फारसं सख्य नाही आहे किंवा महायुतीमध्ये अलबेल नाही आहे, तर असा मेसेज बाहेर जाणं हे संयुक्तिक नाही, हे चांगलं नाही. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रात गेलात की तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी एक समन्वय साधा, त्यांच्याशी संवाद करा आणि जे काही वाद आहेत ते मिटवण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांची तक्रार करण्यासाठी म्हणून एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये गेले त्याच देवेंद्र फडणवीसांकडे येऊन जर का संवाद साधायचा असेल तर एकनाथ शिंदे तो कसा साधणार? म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपण ज्या कंपनीमध्ये काम करतो त्या कंपनीतला बॉस आपल्याला त्रास देतो, मग आपण काय करतो, कंपनीच्या मालकाकडे जातो आणि बॉसची तक्रार करतो आणि मग मालक म्हणतो नाही नाही एक काम कर, तू बॉसकडेच जा, त्याच्याशी बोल आणि तुमच्यातलं काय वातावरण आहे ते निवडून टाक. उपयोग काय आहे, त्याच बॉसची तक्रार मी करण्यासाठी आलो होतो. तर अशी काहीशी गत ही एकनाथ शिंदेची झाली. आता या सगळ्या प्रकरणानंतर काल बिहारमध्ये नितीश कुमारांचा मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होता, सोहळा होता सगळा. या सोहळ्याला निश्चितच अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सगळे उपस्थित राहणारच होते. त्याप्रमाणे महाराष्ट्रातनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा या सोहळ्याला उपस्थित राहिलेले आहेत. अर्थात दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे असल्यामुळे ते दिल्लीतनंच बिहारला गेले, पण देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार मुंबईतनं एकत्र गेले आणि त्या सोहळ्याला त्यांनी उपस्थिती लावली. सोहळा संपल्यानंतर आता खरी गंमत तिथे आहे की सोहळा संपल्यानंतर devendra fadnavis आणि ajit pawar हे एकत्र मुंबईमध्ये परत आलेले आहेत, पण एकनाथ शिंदे मात्र एकटे मुंबईमध्ये परतलेले आहेत. यावरूनच आपल्या लक्षात येतं की एकनाथ शिंदेची नाराजी म्हणा ती अजून काही संपलेली नाही आहे, किंवा अमित शहांकडनं ज्या पद्धतीनं त्यांना उत्तरं हवी होती तशा पद्धतीची उत्तरं मिळालेली नाही आहेत. आणि आता या तिघांमध्ये म्हणजे devendra fadnavis, ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आता कम्फर्टेबली आपल्याला वावरता येत नाहीये असं एकूण एकनाथ शिंदेची स्थिती झालेली आहे. आणि त्यामुळे येताना हे दोघं आले, पण एकनाथ शिंदे हे एकटे मुंबईमध्ये परतले. आता आजच एक कार्यक्रम होता, तो म्हणजे हुतात्मा चौकामध्ये मुंबईतल्या फाउंटन नावाचा जो एरिया आहे तिथे एक हुतात्मा चौक आहे जिथे हुतात्मा स्टॅच्यू आहे. म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये ज्यांचं ज्यांनी बलिदान दिलं त्यांची एक प्रतिकात्मक तिथे एक स्टॅच्यू उभारण्यात आलेला आहे. त्याचा आज स्मृती दिन असल्यामुळे मुख्यमंत्री तिथे आवर्जून अभिवादन करण्यासाठी गेले. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे सुद्धा होते. पण मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये इतकं मोठं अंतर की एक पुढे तर एक 10 फूट मागे, दोघंही एकत्र येताना दिसत आहेत पण दोघांची तोंड वेगवेगळ्या दिशेला आहेत. अशा पद्धतीचं चित्र देखील आज आपल्याला बघायला मिळालं. त्यातच ठाण्यामध्ये सुद्धा एक कार्यक्रम होतोय की ज्या कार्यक्रमाला गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे हे एकत्र व्यासपीठावर येणार आहेत. अर्थात तो कार्यक्रम आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यूचं अनावरण करण्यात येणार आहे. ज्या पुतळ्याचं अनावरण होत नाही म्हणून अमित ठाकरेंनी त्याचं अनावरण केलेलं होतं, त्याचं आता अधिकृतरित्या अनावरण करण्यासाठी गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार आहेत असं कळतं. परंतु आता गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यामधनं सुद्धा काही विस्तव जात नाहीये, त्यामुळे हे दोघं एकत्र येतील का हा देखील एक त्यातला शंकेचा मुद्दा आहे. आता फिरून आता मूळ मुद्द्यावर आपण येऊयात की या वेळेला एकनाथ शिंदे ज्या तयारीनुसार दिल्लीमध्ये गेले होते तसं मात्र त्यांच्या मनासारखं दिल्लीमध्ये घडलं नाही. अमित शहांनी त्यांना तशी उत्तरं दिली नाही. आता याला कारणं अशी आहेत, एक दोन कारणं जर आपण बघितली, शेवटी असं आहे ना की रोज मरे त्याला कोण रडे. तुम्ही जर सततच तक्रारी तक्रारी जर करत गेलात तर तुमच्या तक्रारीची शेवटी दखल घेतली जात नाही अशी देखील एक स्थिती येते. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये आता तसंच बोललं जायला लागलेलं आहे की एकनाथ शिंदे वारंवार आपल्या तक्रारी घेऊन दिल्लीकडे जात आहेत आणि त्यामुळे अमित शहा या सगळ्याला आता कंटाळले. आणि शेवटी दुसरी गोष्ट अशी आहे की आज भाजपला आपला पक्षाचा विस्तार करायचा आहे. अशा वेळेला रवींद्र चव्हाण हे लोक फोडतायत या तक्रारीकडे अमित शहा नक्कीच डोळे बघणार नाहीयेत किंवा डोळेझाकच ते करणार आहेत. आता मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये असंही बोललं जातं की devendra fadnavis आणि अमित शहा यांच्यामध्ये काही फार सख्य नाही आहे. असं जरी असलं तरी devendra fadnavis हे भाजपाचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या विरुद्धची तक्रार ही जरी तुम्ही कितीही करायला गेला तरी अमित शहा त्याच्यावर तशा पद्धतीने रिॲक्ट होणार नाहीत, हे अगदी स्वाभाविक आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी काही गोष्टी या निश्चित समजून घ्यायला पाहिजेत अशा पद्धतीची एक स्थिती आहे. आता याच्यामध्ये जसं मी म्हटलं की सतत तक्रारी करणं ही एकनाथ शिंदेंची एक चूक होती आहे की अशा पद्धतीने आता तक्रारी एकनाथ शिंदेंनी याच्या पुढच्या काळामध्ये करू नयेत, हा पहिला भाग. दुसरा भाग, ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे हे थोडेसे भावनिक नेते आहेत, म्हणजे जितके ते आक्रमक आहेत किंवा एखादा निर्णय घ्यायचा असेल तर ते कशाचाही मागचा पुढचा विचार करणार नाहीत, हा जरी त्यांचा बाणा असला तरी एकनाथ शिंदे हे मनाने भावुक आहेत, भावनिक आहेत, ते भावनिकतेने खूप विचार करत राहतात. त्यामुळे देखील हा एकटेपणा आता त्यांना याच्या पुढच्या काळामध्ये महायुतीमध्ये जाणवू शकणार आहे. याचं कारण असं आहे की त्यांच्या मनातनं अजून आपण मुख्यमंत्री नाही हे त्यांच्या मनातनं गेलेलं नाही आहे आणि ते हे स्वीकारायला तयार नाही आहेत की आपण उपमुख्यमंत्री आहोत. हा झाला एक भाग. जर आता या सगळ्या ही नाराजी जर का समजा वाढत गेलीच आणि ती वाढण्याची शक्यता ही जास्त आहे. आता ज्या पद्धतीने महायुतीमधला सगळं हे सरकार काम करतं आहे आणि या तिघांमधला जो जर का एकूण आपण संवाद बघितला किंवा वातावरण बघितलं तर आगामी काळामध्ये ही mahayuti खरंच एकमेकांच्या हातात हात घालून चालेल का, तर याची शक्यता खूपच कमी वाटतीये. म्हणजे नाही म्हणण्या इतकी पुढच्या काळामध्ये याची अवस्था ही बिकट होत जाणार आहे. mahayuti सुद्धा, महायुतीतनं एकनाथ शिंदे हे बाहेर पडू शकतात, ही स्थिती नक्की असू शकते. आता बाहेर जरी पडले तरी devendra fadnavis यांच्या सरकारला कोणताही धोका निश्चित नाही, कारण एक तर त्यांच्याबरोबर अजित पवार आहेत आणि तसंही बघायला गेलं तर जरी अजित पवारही उद्या निघून गेले तरी जी काही संख्या म्हणजे सरकारचा दावा करण्यासाठी जी संख्या लागते ती फारच कमी आहे. त्यामुळे सहज इकडनं तिकडनं एक 8-10 आमदार भाजप मिळवू शकतं आणि पुन्हा सरकार स्थिर करू शकतं. त्यामुळे सरकारच्या दृष्टीनं बघायला गेलं तर सरकारला कोणताही धोका नाही, जरी अगदी एकनाथ शिंदे बाहेर पडले तरी. पण आता एकनाथ शिंदे जर खरंच असा जर त्यांनी काही निर्णय घेतला, कारण मी जसं म्हणलं एकनाथ शिंदे हे खूप भावनिक व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे ते आगामी काळामध्ये जर खूप त्रास झाला तर अशा पद्धतीचा काही निर्णय ते घेऊ शकतात. पण मग असा जर निर्णय त्यांनी घेतला तर पुढे त्यांचे राजकीय पर्याय काय आहेत? आता त्यातला एक पर्याय परवाच मी व्हिडिओ केलेला होता की काही चर्चा अशी आहे की राज ठाकरेंच्या माध्यमातनं एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मध्यस्थी केली जाईल आणि या निवडणुकीमध्ये, महापालिकेच्याच निवडणुकीमध्ये या दोन्ही shivsena एकत्र आणून राज ठाकरे काही प्रयोग साधण्याचा प्रयत्न करतील. माझ्या दृष्टीनं आत्ता तरी आत्ताची जी सिच्युएशन आहे, म्हणजे मी परवाच्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की असा प्रयोग होण्याची शक्यता आहे, पण पुन्हा आत्ता आपण बघतोय की शरद पवार हे एकीकडे आघाडीची पुन्हा एकदा मोठ बांधण्याचा प्रयत्न करतायत आणि जरी आपण याच्याने जरी बघितलं तरी ही गोष्ट फार सहजतेने घडू शकणार नाहीये, कारण पुलाखालनं खूप पाणी वाहून गेलेलं आहे, एकमेकांच्या मनामध्ये खूपच कटुता आहे, त्यामुळे याची पॉसिबिलिटीज खूप कमी आहेत. आता दुसरा पर्याय म्हणजे एकतर महापालिकेमध्ये तर अशा काही घडामोडी घडतील असं मला वाटत नाही, पण महापालिका निवडणुकीच्या नंतर जरी एकनाथ शिंदेंनी असा निर्णय घेतला तर त्यांना पर्याय कुठले आहेत, तर त्यांना पर्याय आहे तो सगळ्यात स्ट्रॉंग म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा. शरद पवार हे कधीही एकनाथ शिंदेंसाठी अनुकूल राहू शकतात, जसे ते उद्धव ठाकरेंसाठी अनुकूल राहिले, त्यामुळे तो पर्याय त्यांच्यासाठी असू शकतो. परंतु आपण जर का या सगळ्याकडे एक डोळस मनाने बघितलं तर एकनाथ शिंदेंनी आत्ताच्या काळामध्ये अशा पद्धतीचा कुठलाही प्रयोग न करणं, जर काही केला, अशा पद्धतीचा प्रयोग केला तर एकनाथ शिंदेंच्या पक्षासाठी ती एक राजकीय आत्महत्या ठरेल. त्यामुळे अशा पद्धतीचा प्रयोग हा एकनाथ शिंदेंनी करू नये असं आपलं मत आहे. आणि दुसरं म्हणजे या मधल्या काळामध्ये एकनाथ शिंदेंनी वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये राहावं, जे घडतंय ते पाहत राहावं, जे होतंय ते बघत राहावं. मी सहन करावं असं नाही म्हणत आहे, तुम्ही शेवटी कुठलाही माणूस एका लिमिटनंतर सहन नाही करणार, परंतु आता जितकं आपल्याला पुढे ढकलता येईल तितकं पुढे ढकलण्याची भूमिका ही एकनाथ शिंदेंनी घ्यावी. कारण आत्ता जर का कुठला निर्णय घेतला तर तो एकनाथ शिंदेंच्या अंगलटच येऊ शकतो. त्यामुळे पुढच्या काळामध्ये काय होतंय या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये खरंच काही गणितं बदलतायत का, नेमकं काय होतंय का, महायुतीमध्ये हे आता एकमेक तडजोड करून आपल्यामधला गोडवा पुन्हा एकदा निर्माण करतायत, हे सगळंच आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नेमकं काय काय घडामोडी घडतायत हे बघणं खूपच इंटरेस्टिंग राहील. फक्त आत्ता तरी या स्थितीला एवढंच म्हणावं लागतंय की महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हे एकटे पडत चाललेत असं चित्र तरी सध्या आपल्याला दिसतंय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.